अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
सकाळ झाली चिखल उठला, सकाळ झाली चिखल उठला. ए याला ब्रेक कशाला टाकली रे खडी पुढं?
ए राजू नाना ये, अरे ती खडे आमच्या पत्र्यावर स्लॅब टाकायचा, ये लवकर चल.
काय लागा परश्या, तुझी वाट बघत बसलोय लागा, तू इथं बसलाय वय.
अरे राजा भाऊ बस.
हा
काय म्हणतोय सकाळ सकाळ?
काय गॅस भरतोय काय?
लका माणसाने गॅस भरला असता तर आपल्याला कामाला जायची गरज लागली असती का रे?
1 2 3 4 5 6 7 भरल्या.
नाही नाही, ते आमच्या भावाची एजन्सी आहे, तुला माहित नाही गॅसची.
मी म्हटलं प्रोडक्शन चालू केलं काय तर नक्की.
<laughs> असलं असतं वय का
बर चल कामात धंद्याचं बघू, इथं बसून टाइमपास नको करू लागा.
कामाचं वय.
सणासुदीचा दिवस आहे तर.
गेल्या वर्षी आपण काम केलं गेल्या वर्षात,
अरे गेल्या वर्षात नाही पण लागा लोक काय म्हणतात लागा तुला.
बरं ह्या वर्षात तरी कामाचं बघू.
हा
आधी सकाळ सकाळ मंदिरात जाऊ, देवाच्या पाया पडू आणि मग कामाचं बघू.
चल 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 दर्शन घेऊन जाऊ सकाळ सकाळ चल.
काम तरी केलंच पाहिजे. हे राजू नाना नवीनच गाडी आणली का?
काय चेष्टा करतो लागा, चला चल.
हे बिग हे मारुती राया, गेल्या वर्षी असं फुकाट गेले, ह्या वर्षी तर सावलीतलं काम लागून दे गाड्या, नाही तर घरच्याच
ए मारुतराय, आणि काम धंदा लागू दे रे बाबा देवा.
खरं आहे भाऊ. चल ते अण्णा पाटलाकडे जाऊ, कामाचं बघू काही लागते का सकाळ सकाळ.
आता आलोय आपण देवळात, घेतले देवाचं दर्शन.
हां
आता काम झाल्याशिवाय माघारीच फिरायचं नाही, तर वर्षभर टोमणं खाल्लंय घरच्यांचं.
नाही तर तसंच जाऊ कुठं तरी, जाऊ दे.
चल बाबा चल.
अरे अन्या, अरे पाटील हायला का वाज पाटलासारखा वाक्य रे. आ
तात्या नीट बोलायचं नीट. कोणा संग बोलताय कळतंय का तुम्हाला? हा पाटील आहे मी पाटील, हिशोबात राहा.
अरे पाटील हाय म्हणूनच सांगतोय तुला. हा अरे अरे जरा माणसागत वाक्य व्हायच, जनावरागत वागतोय वय. हा आणि एवढं जर तुला कळत असतं ना, असं हे बगळा हागल्यागत सगळं रान पांढरं केलं नसतं माझं. हा अरे लाज वाटू दे की जरा वायच. सकाळपासून बघतोय लागा खकारतोय काय, हा वकाऱ्या घालतोय काय. हा अरे वायच माणसासारखा वाक्य.
अरे जनावर बरे तुझ्यापेक्षा.
तात्या लयच रे तोंड चालायला लागलंय तुझं. थांब थांब, आलो बाहेर, बघतो तुझ्याकडं.
ए अरे नको बॉडीवर जाऊ पिल्लू, जिम लावून होईल सल्लू. ये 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 बघतोस तुला, ये ये.
काय रे डांगऱ्या, हा लय मस्ती आली काय तुला?
अरे तुला मस्ती आली बघतोय का सकाळपासून.
अरे नीट हिशोबात राहायचं, काय नीट राहायचं हिशोबात.
अरे तुला काय पाटील केला म्हणून काय डोक्यावर बसतो का आमच्या पार?
अरे पाटील आहे म्हणून सांगतोय तुला, नीट हिशोबात राहायचं.
हा बघ एका तडाख्यातच पाडेन तिकडं.
ए नीट नीट.
आता अरे का ही कोल्हापूर गाजवलेला पहिलवान आहे, असा तसा नाही.
अरे मला माहित आहे की तुला लंगोट बांधा येत होता का नव्हता ते. तू लागला होय सांगाय कोल्हापूरची भाषा. हा हा, दाखव चल.
तुला बघायचंय का मग?
हा दाखव.
बघायचंय का तुला? तुझ्या तर
ए
ए तात्या, तुला माहित नाही काय गावात पाटील अण्णा पाटील, अण्णा पाटील.
ए जळपटण्या एका तडाख्यातच पाडीन उलटा पालता.
ए
ए,
तुझ्या तर आता. अरे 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 या की झळपटण्यानो का का रे पळून गेला आता? हा लय मस्ती आली ती वैर. एका राट्यात एक एक पादावतो याकडे तुम्ही भाड्या. हा ही अरे ही झळपट त्याच्या आहे
अण्णा पाटील, तात्या, तात्या, अहो तुम्हाला मारत नव्हते तात्या, बघत होतो तुम्ही खरंच पाहिलं नाही का? आईला लय डेंजर पाहिलं नाही तुम्ही. आयुष्यभर हात काय लागतोय तुमचा? या तात्या, तात्या सोडा.
कर भाड्या लय मस्ती आली बर. ये ये ये.
आयला तात्या कोणाला शिवाय देते? ओ तात्या, काय झालंय?
अरे काय नाही का ना, ती अण्णा पाटलाची माझी भांडणं झाली ती.
हा
हा ती त्यालाच बोलतोय मी.
चला बरं बघू काय झालंय.
चल चल चल.
चला बघू त्यांना हुडकू.
अयो, अरे त्याला का मेलो असतो की?
अण्णा काय झालं?
ए ही दोघं का करते
हा
आईला काय राव
ते?
काय लागा
पळून आलाय तिकडून अण्णा.
अरे काय मग मार खातो का म्हाताऱ्याचा?
अण्णा पाटील
त्या
हा
त्याचं ते गुड
झाला
म्हाताऱ्याने राव मला मारले, तुम्ही पळून
मॉर्निंग कसं आहे.
सायकलीमुळे झाला का ना उशीर आपल्याला यायला बी.
आलाय. मी म्हणलं अण्णा पाटील आहे, अण्णा पाटील, अण्णा पाटील माझ्या अगोदर पुढं.
तू कशा लोकांची सायकल आणत असतो लगा, हाताने इज्जत घालवायची काम.
कशाच काय लागा, काय खरं नाही, लय बेकार आहे म्हातारा
म्हातारा लय वांगाळे बरं का.
अय पाटील,
का. अयो ए अरे काय येड बिड आहे काय?
गुड मॉर्निंग. काय
काय राजा
हा
एवढं का भेलाय?
काय लय निवांत बसलाय
आला का बसलोय आणि काय की थाप टाकली आणि बिल नाही तर काय होईल?
कसं आहे,
का?
हा
काय झालं प्यायला एवढं?
आणि आज
अण्णाला लय बोर होत होत.
हा
अण्णा काय सारख्या घरातच बसायचं, IPL बघायचं. अण्णाला म्हणलं अण्णा चला गावची पाहणी करू, निसर्गमय वातावरण बघू. कॅनलला बघा ना कसलं भारी पाणी हा, ह्याच्यामुळे अण्णाला घेऊन आलो इकडं.
काय अण्णा वेगळा काय विषय?
हा नाही नाही काय नाही बाबा, काय नाही नाही नाही
हा का घाबरला एवढा?
अण्णा जास्त चललं ना आता आयुष्यात पहिल्यांदाच एवढं पळलं असताना अण्णा, त्याच्यामुळे दाप लागती.
काय नाही.
तात्या काय एवढं आलंय नेटाने?
अण्णानं काय जॉगिंग चालू केलंय काय?
कुठे होता आता अण्णा?
ठीक आहे तात्या आलंय.
पलीकडे सारखा.
अरे अरे तुक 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 दिसतोय अण्णा तिथं.
तात्या तात्या दमानी, तात्याला उठा राव तात्या, पडचल दमानी.
पक्षा हे का पळाले दोघ जण?
हा अय अण्णा पाटील, अय आहो आला का पडशील का?
अण्णा, अय अण्णा, ए Good morning.
तात्या बी आलेला का तिकडून पळत?
तात्या बोल अण्णा पाटील लका पडचाल राव.
काहीतरी वेगळाच विषय आहे बरं का, वेगळाच विषय काहीतरी झालेला आहे.
का रे अन्या, ए बांडगुळा इथं बसलाय वय. हा आता काय होतंय का रे, बिहला वय आता?
अहो तात्या थांबा, तात्या थांबा, पडचाल तुम्ही.
ए अरे
तात्या तात्या या मागे, मी घेतो
तात्या या की मग,
तात्या, अरे कोण बेलय?
अरे ये की,
तात्या या माग,
हा अरे हवेला बसलोय इथं, कोण बेलय?
अरे दम आहे तर ये, ये इकडे दम आहे तर.
तात्या मागे,
मग तुम्ही या की दम हाय तर तात्या या.
अरे चल,
तात्या पडचाल तात्या. अहो तात्या, अहो तात्या पडचाल, मागे या, मागे या, मागे या इकडे.
तुझ्यातलं दम आहे तर ये ये
म्हाताऱ्या निसता ट्याव ट्याव करतोय, एकदम असला तर ये चढ ह्याच्यावरती.
ये.
हे गाना त्याला आण धरून,
थांबा मी आणतो का
गाना काय आणतोय गाना?
त्याची बस्तीच काढतो. आण त्याला इकडे.
गेल्या वेळेस तुझा बर्थडे केलाय अण्णांनी, विसरला काय? हा फालतू कुत्र्यासारखी सवय लागली तुला, ह्याच्या तिकडे खायचं
काय नाही, पाण्यात टाकून द्यायचा लगेच. चल माग
अरे जा आण तू.
त्याच्या इकडे खायचं, पळे तिकडे.
चल.
अण्णा
तात्या.
काय नाही पाण्यात.
अरे बेहू नको, पैलवान आहे की.
चार पाच गोळा करून ह्याचा नाही ना कार्यक्रम आखला तर नावाचा गुड मॉर्निंगच नाही.
पावा येत नाही तात्या, तात्या मला पावा येत नाही तात्या,
के
गाना
अरे बेतोय वय.
तात्या मला पावा येत नाही तात्या.
ये
अरे तुझ्याच
थांबा तात्या,
पवा येत नाही.
येतो.
ते
अरे
ये ये
तात्या पडचाल, तात्या माग.
हंतल गटकळी.
ये
तात्या कसं आहे माहितीये का, आता तुम्ही जावा घरी, निसर्गाची पाहणी करू द्या आम्हाला. तुम्हाला वाटलं काय तुम्हाला भिवून पळून आलोय आम्ही.
चल.
अण्णा पाटील म्हण तिकडे कशाला सरकताय?
नाही नाही, आपण आहे दोघ जण.
आता तुम्ही तात्याला तर बघून पळून आला इकडे कॅनेलला.
कुणाला ह्या तात्याला पळायचं? अण्णाचा एक झपाटा पडला तर तात्या मोकार अदुगरच मशानभूमीत जाण्यासारखं झालंय.
अरे अरे भाड्याने तुम्ही गावात धोत्रात घेऊनच तुम्हाला चपावतो का नाही बघा तुम्ही.
ए यार नेमकी चाललंय काय बाबा तुमचं हे?
हायला
बघितलं का?
वाटू ऐकतोय आम्ही बघतोय.
आला का?
राजाभाऊ निसर्ग कसा आहे?
अण्णा काय
राजाभाऊ निसर्ग कसा आहे?
निसर्ग तर बेस्ट आहे.
अण्णा म्हणलं तिथं नको बसायला, अण्णा म्हणलं इथं जाऊ, पाणी पण खालनं चाललंय, मस्तपैकी गारगार वाटेल,
हा
हा हा चाललंय चाललंय तुझ्या खालनं
त्याच्यामुळे इकडे आलोय.
अरे त्या डांगऱ्याला पावा येत नाही, त्याला कशाला आणला इकडं?
पाणी चांगलं चाललंय पाणी. ये की तुला दाखवतो.
यायला मरल ही येईल आपल्यावर, ह्याचं राहिलं 2-3 दिवस.
काय तुमचं मला कळालं का? पारशा सांग की तू तरी
अरे दोघांचं भांडण झालं असेल सकाळ सकाळ, तुला माहित नाही वय.
चल.
तात्या तसले आणि
अण्णा काय एवढ्या लांब पळतात?
ए परश्या, अरे त्याच्या खालनच पाणी काढणार आहे मी,
अण्णा असले.
हा
त्याला येऊ देस फक्त इकडं.
काय तात्या
दाखवा जाऊन तुम्ही, दाखवा मला जाऊन.
अरे ये तू, ये ये.
तात्या बायाने तिथनं असं असं करता जावा बरं ह्याच्यावर.
जावा बरं.
तात्या हो तात्या थांबा,
ह्याच्या
नाही नाही बघू बघू
काय दम नाही.
पडचाल तुम्ही, पडचाल
बघू.
ये.
तात्या थांबा.
अरे तुम्हाला माहितीये का सगळ्या गावात पाटील अण्णा पाटील. हा
काय नाही काय नाही, दोघांचं दम नाही.
काय नाही दम नाही.
तिथनं अण्णा पाटील, इथनं तात्या. तात्या दर अण्णा पाटील दर.
दाखवा ना तुमचा दम एकदा, बघू द्या ना आम्हाला बी.
अरे या बाहेर तुम्ही,
ये.
दाखवा
अरे या बाहेर बघू कुस्ती लावून अण्णाची तात्याची.
अरे लका लका लका,
या की तुमचा दम असेल तर या की इथं.
तात्या, तात्या
ए
आमच्यात
ना तात्या,
हाणायचं नाही, हाणायचं नाही.
दम बीम काय नाही, आमच्यात दम बीम काय नाही.
हा
आम्ही कसे, आम्ही आपलं बसलो इथं आणि तुमच्या बरोबर भांडण करायला आम्ही काय मूर्ख आहे का?
आम्ही हवेला बसलो इथं.
तात्या,
अरे अरे तोंडाने कबूल केलं, आमच्यात दम नाही म्हणली ती. अरे ह्याच्यात दमच नाही,
ए
नाही तर
तात्या तुम्ही जावा,
अरे
नाही मग.
तात्या जावा,
दमच नाही ह्यांच्यात.
मग ये की इकडे
तात्या तुम्ही
चल या,
ये तात्या, चल.
जावा तात्या.
चल रे जाऊ, बघू दम दाखवू.
तात्या नको बरं का तात्या,
तात्या तुमची जाईल
चल
पडचाल तुम्ही तात्या.
बरं का तात्या, आम्ही गावात
अरे अण्णा पाटील
अण्णा
अरे तुझ्यात दम आहे तर ये की मग, तुझ्यात दम आहे तर ये.
चल, हा चल चल
अण्णा तुम्ही फक्त सांगा, अण्णा
चल जाऊ.
अरे हाय ना दम आहे बांडगुळा, ये की
फक्त पळून जाऊ नका.
नाही नाही नाही, चल
आ ये ये
ये झडपट ये.
चल,
गावात होईल तात्या, तुम्ही जावा बरं तुम्ही.
ये इथं.
तुझा पुढे मी आलो.
अण्णा पाटील आले आता काय?
या.
हा, या.
काय रे तुझं आहे?
अण्णा
काय रे तुझं आहे? बोल.
तात्या हो पलीकडे तात्या.
ओय अण्णा
आता
हे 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 जळपट.
आटी
मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही.
मग काय तुझ्या पाया पडू का? का आरती करू तुझी?
ओय अण्णाला काय म्हणायचं नाही, आताच सांगतोय.
ए अण्णा
गावात
ए तू गप्प
राहू द्या राव,
पाटील
आहे.
अण्णा राहू द्या राव, ए राहू द्या,
अण्णा पाटील.
म्हणून बिहून का कॅनलकडे
ए सर मागे
ए राहू द्या
गेलता काय?
मागे सर मागे तू.
तुला काय करायचं त्याच?
राव.
मी काय करेल
तुम्ही राव तात्या म्हातारा झालाय राव.
होय
ए, अरे म्हातारा कुणाला म्हणतोय?
त्याला कळतं का डांगराला?
अरे म्हातारा तुझा बाप असेल.
नाही तात्या
हा, ही सलमान खान आहे, सलमान खान आहे.
अरे हाय सलमान खान.
अरे डांगर झाला की. हा
तात्या काय बायांगत भांडणं करता धरा की अण्णा पाटलाला.
तात्या टाका कोल्हापूरचा दवाखाना.
अरे एका लातच जाईल ती कॅनल मध्ये तिकडे.
बरं थांबा, तुमच्या दोघात जर आहे ना बघू तुमच्या ताकद कुणाच्यात आहे, अण्णाच्यात आहे का तात्याच्यात आहे बघू.
राजाभाऊ भांडायला लावतो काय दोघांच्यात?
उचलूनच फेकेल.
अरे दोघे पण आपल्याच गावची माणसं आहेत. ही काय
अरे ते
लावा ना फाईट,
पाटील
अण्णा पाटील झाले म्हातारे.
अरे माग
बघू ताकद,
बर
ए, बघ, एका
बघू ताकद, बघू ताकद. ए
तात्या
लातच जातील तिकडे.
सर, ए सर, ए सर,
जाऊ द्या.
अरे भांडण भांडण नको, भांडण नको तात्या.
सर चल दाखवा तुमच्या ताकद.
तुमचं कसं काय झालं मला माहित नव्हतं, तुमचं दोघांचं भांडण झालं. तुमची कसली जुनी दोस्ती, कशाला उगाच एकामेकाच्यात भांडण. आणि तसं पण तुम्ही पहिलवान आहे कोल्हापूरचं, आणि तात्या तर काय आमचं बॉक्सरच आहे WWE मधलं.
अरे होती की दोस्ती, पण खेळतोय दोस्तीत कुस्ती.
हायला अण्णा
कशाने बी डांगऱ्या भांडणं काढतोय लागा तो, मग काय करणार मी?
अहो असू द्या ना, खेळू द्या ना कुस्ती.
हा
अण्णा पाटील काय म्हाताऱ्यासारखी भांडणं करता? म्हातार झालं की राव, वय ना वय झालं, दाडी
तात्या
तात्या तुम्हाला म्हातारा
पिकली आतनं
तुम्ही बी म्हातारा झाला राव.
म्हणतात तात्या.
कुणाचं?
तुमचं.
अरे म्हातारा तुझा बाप, मी काय म्हातारा झालोय का? हा
जरा काय हवं तात्या सगळं भांडणं काय नाही दम
लावा ताकद, लावा बांधून. काय लाग ए
तात्या म्हातारा
तुमचा लागा.
परश्या चल आपलं
म्हणतात तुम्हाला.
ए क्या भांडणं
तात्या
बघायचं का?
चला.
तात्या तात्या अण्णा, हे कसं लोकांची काम असतं ते.
ए, जाऊ दे.
तुम्ही दोघ जण शेजारी शेजारी रोज गोड होताल कधी पण, पण हे कसं असतं लोकांनी फुगवलं की भांडण करायचं नसतं.
हा बरोबर आहे
अरे पण त्याला कळायला पाहिजे की का रोज एकमेकाचे तोंड बघायची आहे ती.
हो अण्णा, तुम्ही पण कशाला भांडणं करता तात्या?
हा
बरं तात्या पण आपलाच माणूस आहे, असेल सावकार पण कसं भारी पहिलवान आहे.
हो, आजच्या दिवस तुला सोडतोय, पण परत जर थोकला आणि खकारला फिकारला ना दातच पाडीन एका बुकेत.
अण्णा.
अरे माझी जागा मी थुकेन नाही तर काय करील तो कोण सांगणार मला?
मग तात्या तात्या
हा मग
अरे तुझी कुठली जागा आणली? अरे तिथं भिताड घातलं की तुझी जागा संपली की तिथली.
काय नाही.
हे म्हातारा काय ऐकायचं नावच घ्याय नाही, सारखं सांगतोय तात्या मिटावतं घ्या मिटावतं घ्या, तरी पण मी हाय मी हाय. म्हातारा झाला की बास की आता का वाटायला लागलं बॉडी बिल्डर झाला.
ए अरे म्हातारा कोणाला म्हणतोय?
गाना हो तुला मी
पैलवान आहेत
ए
आता सांगतोय,
पैलवान.
Good morning.
मी मोठ्या मोठ्या माणसाला नडलेला माणूस आहे.
अरे पैलवान आहे तात्या.
हा
काय नाही, परत बघू.
त्याला कुठं माहित आहे दावा?
ए
तात्या बित्या तात्याला विचार ठोका
तात्या बघा का
चल चल चल
कसा दिसतो
लय बोलतोय.
चल परत बघू, चल. त्या डांगऱ्याच्या नादीच लागायचं नाही आपल्याला, चल.
अण्णा. गावात पाटील अण्णा पाटील.
घे घे बोकाडी मग जा अण्णा पाटील.
हा घेऊन बस.
बर का, गुड मॉर्निंग.
हा
आजकाल तुझं लक्ष नाही कामावरती.
काय राव अण्णा, किती जरी काम केलं तरी तुम्ही असंच म्हणता राव.
अरे असं कसं म्हणतो तू? तू म्हणतो कामावर किती लक्ष दिलं तर तो तुम्ही तसाच म्हणता. ते ऊस कस काय जाळला?
अहो अण्णा, मी त्यांना पाणी लावायला लावलेलं, त्यांनी नसेल लावलं तर मी काय करायचं?
अरे वय रे, तुझं काम आहे लक्ष द्यायचं. हा
आयला अण्णा किती जरी लक्ष दिलं ना शूटिंग तुमचं असंच असतं राव. काळजावरती छातीवर तुमचं नाव काढलंय मी.
अरे वय रे, तू माझ्या काळजातलाच माणूस आहे. बरं जाऊ दे, ते राहू दे. आता पहिलं रानात जा, बाया लागल्या खुरपायला लावल्या तिथं मिरची, तर ती बायांकडे बघ मिरच्या खुरपाय गेल्यात का नाही ते, आणि उसावा तेवढं दारा देऊन ये.
हा बरोबर. हा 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 चालतंय अण्णा, बाया पण बघतो आणि ऊस पण बघतो.
हा जा, चाबऱ्यागत नको बोलू, जेवढं सांगितलंय ना तेवढंच काम कर, जा
हायला तुम्हीच म्हणता बाया बघ ही कर ती कर, जाऊ का?
जा. हा कामाच्या संदर्भात बोलतोय मी, जा.
आयला अण्णाचं अवघडच आहे, तिकडं ऊस जळतोय काय जळतोय सगळं माझ्यावरच येतंय. एवढं अण्णाचं का
हॅलो. हां, अगं दीपा, गौतमीची तब्येत जरा बाहेरचं खाण्यामुळे बिघडली आहे ना, तर ती टॉयलेटला गेली आहे. हां, प्रवास करण्यामुळे झाले ना.
काय गौतमी पाटील? हायला गौतमी पाटील आपल्या गावात. हायला अण्णाला सांगावं लागतंय काय अण्णा गौतमी पाटील. अण्णा आता रानात गेलो होतो, तुम्ही लावलेलं ना?
पण तू काय उपास पोट आहेस का काय? गेला की लगेच माघारी आलाय जाऊन. हा
अहो अण्णा ऐकून तर घेत जा राव, त्याच्यामुळे तुम्हाला काय सांगितलं नाही.
हा बोल काय म्हणतो. हा बोल काय म्हणतो.
आपल्या रानाच्या शेजारी फार्म हाऊस आहे, तिथं गौतमी आली.
बर, गौतमी आले?
हा अहो अण्णा खरं राव, माझ्या सख्या कानानं ऐकलंय मी.
खरं म्हणतो काय?
हायला असं आहे वय, तात्याला जाऊन सांगायला लागतंय काय गौतमी आली ती.
बघा चेष्टा करायची नाही.
अहो अण्णा तुमची चेष्टा करेल का? हा तुम्ही म्हणजे कोण आहे?
अरे गौतमीला का लय आपल्या आवडीचे आहे.
साक्षात अण्णा. अहो तीच सांगतो तुम्हाला, फार्म हाऊसवर गौतमी आली त्याच्यामुळे आलो. हे ते रानाचं एवढं महत्वाचं आहे का गौतमीपेक्षा?
अरे चल बरं बघू, खरं म्हणतोय ना?
चला अण्णा. अहो आई शपथ राव, तुमची शपथ अण्णा खरं.
बरं चल.
अरे गण्या, का रे एवढा पळत आलाय? कुणी मारलं का काय तुला?
अहो तात्या, तुम्हाला काय कळलंय का?
अरे काय झाले असं न कळायचं उगं गावात?
अहो त्या पाटलांच्या राणा शेजारी बंगल्यावर गौतमी आली या.
काय
अहो खरंच तर मी माझ्या कानाने ऐकलंय.
गौतमी आली?
मग काय गौतमी आली या.
खरं सांगतोय का तू?
अहो खरं सांगतोय तात्या, माझ्या कानाने ऐकलंय मी.
बघा खोटं बिट असलं तर लय चापडीन बघा.
अहो नाही राव तात्या, तुमची शपथ गौतमी आली या.
चल बर, चल चल चल.
चला की, चला चला.
खरंच गौतमी आली?
अहो अण्णा तुमच्या रक्त शपथ आली राव.
मला तर विश्वासच बसा नाही.
अहो अण्णा खरंच गौतमी आली, मला पण विश्वास बसा नाही.
होय
पण माझं कान आहे ना कान अण्णा, बंदुकीच्या गोळीगत कान आहेत माझं.
हा, आई शपथ.
एकदा शब्द सुटला की डायरेक्ट कान कॅच करतो, आणि कानाने कॅच केलं की डायरेक्ट तुमच्यापाशी येतो.
हा हा हा, अरे वा.
तुम्हाला तर अण्णा इकडं हो का, हो का, इथंच इथंच.
हा होय होय का?
हा आपल्याला खिडकीतनं बघावं लागलं अण्णा.
हॅलो. नाही अगं, गौतमी झोपली आहे. उठल्यानंतर तुला व्हिडिओ कॉल करेल मग. हो, नाही झोपली आहे ती. उठल्यानंतर मग करेल. हां, बरं.
ए परश्या, काय करतोय? मुडची बिडचील ती.
आला का राजूना नाही सकाळी धरून आबदून आबदून दमलो की आता उपसून काढील.
अरे ते अण्णा बी आबादलाय दबून. अरे तात्या का पळतय?
काढू का उपसून?
तात्या काय झालं?
अय तात्या, इकडे कुठे कुत्र बित्र लागलंय काय माग?
अरे तुम्हाला काय कळलं का नाही का?
काय झालं?
काय झालं?
आला का तिथं वाड्यावर गौतमी आली की का?
काय बोलताय राव?
कुठली गौत?
अरे का खरंच गौतमी आली का वाड्यावर?
कुठली गौतमी?
आला
गौतमी पाटील.
परश्या तू कर कम, हे काय तात्याचं ऐकू नको, काय बी बोलत बसतय.
गौत
अहो खरंच ऐकलं मी माझ्या कानाने, गौतमी आली या.
चला बरं मग
अरे ते काय खुरपाय आली का इकडे?
चला लवकर.
आला का आली गौतमी. चला बा, तुम्हाला यायचं असलं तर या, नाहीतर मी चाललो.
आला का आली का?
चला.
बघा अण्णा, म्हणलेलं का नाही तुम्हाला?
खरंच केला का आली बर का, आली का?
आली का नाही गौतमी? खायला अण्णा आपण कधीच खोटं बोलत नसतो.
आयला नाद करायचा नाही बर का तुझा.
झोपली आहे गौतमी.
नादच करायचं नाही बाबा.
अण्णा गौतमीला आता भेटायला जाऊ.
हा
फोटो बिटो काढू मस्त पैकी.
अण्णा पाटील बी इथं जायला का?
अण्णा
कसं काय आला तू?
खायला दरवेळेस आपल्या आडवीच येते उंदरासारखे.
ए
लका तुम्ही काय बघाय आलाय?
ए पहिला मान आमच्या अण्णांचा, मगच बाकीचे सूत्र अण्णा.
पहिला मान माझा.
मान म्हणजे
बरं अण्णा
चला माग हा.
सर
बघा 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 जावा तुम्ही.
जा बघ डांगऱ्या बघ.
तात्या
अण्णा आपण सगळ्यात अगोदर फोटो काढायचा अण्णा.
ए अन्या, पहिल्यांदा तात्याच्या वाड्यावर येणार गौतमी. हा सांगतोय तुला आता.
अरे वाड्याने फोटो काढायचा आपल्याला अण्णा. ही आपल्या ह्याच्यात नाही जायचं आपल्याला.
बरे राजू ना, चल आपणच बघू काय झालंय ते. चल
अरे गौतमी बरोबर मी फोटो काढणार आहे अण्णा आपण.
ए ए डांगऱ्या, पहिले ना पहिले मी गौतमी बघणार आहे, माझ्या रानाच्या शेजारी आली.
हा हा
तू चल.
अण्णा गौतमीला मी बघणार आहे पहिला.
ओय तुला आत्ताच सांगतोय, गावात पाटील अण्णा Patil.
Good morning, good morning. तू सकाळचीच गुड मॉर्निंग करायची, आम्हाला शिकवायचं नाही.
ए तू निघ रे डांगऱ्या तू.
अरे पण इकडं अण्णा आपलं रान आहे राव.
आपणच बघायचं पहिले गौतमी.
ए काय करताय इकडं? चोऱ्या बिऱ्या करा आला का दरोडा का आला इकडं?
काय नाही, ती गौतमीला बघायला आलतो इकडे.
अच्छा अच्छा, गौतमीला बघायला आलता काय?
आम्ही राव लय फॅन आहे तिथे.
आईला अण्णा मला वाटतंय गौतमीचा बॉडीगार्ड असेल, आपला फोटो काढ पहिला तर.
राव पाहुणे बोलवा की रावला काय गाण्या बघला का?
अण्णा, आपण असला मोठा फोटो काढायचा ना आणि इंस्टावर गाणे बिणे कॅप्शन बिप्शन मेन्शन बिन्शन त्याच्या आईला.
काय नाही, एकच नंबर.
ए गुड मॉर्निंग. आम्ही दोघं कशाला आलो इथं?
ए पाटील, पैसे देऊन आणलं नाही करू आम्ही
करायचं नाही.
काय नाही, माझ्या रानात शेजारी आले गौतमी, पहिला फोटो मीच काढणार.
फोटो काढणार नाही. रानात शेजारी म्हणजे काय पैसे घेतलेत वय?
अण्णा कशाला कसा आणताय?
ए साहेबा बोलव की. ए डांगऱ्या, अरे तू जर काय मधीच हा
बोलवा की राव.
ए अन्या.
मग का?
अरे कोणी बावळट माणसं आहेत, ह्यांच्यामुळे माझ्या गौतमीची झोप मोड झाली ना.
मॅडम यांना गौतमी बरोबर फोटो काढायचा का?
बावळटच आहेत निवड, डिस्टर्ब झाला ना माझ्या गौतमीला.
हो ही होय गौतमी.
अरे देवा, ही वय गौतमी आया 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 आया, काय खरं नाही का?
काय म्हाताऱ्या मुलं आलं.
तुम्हाला गौतमी बरोबर फोटो काढायचा काय? अयो अयो बास्की. गौतमी बरोबर फोटो काढायचा काय तुम्हाला? घ्या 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 गौतमी बरोबर फोटो काढायचा. घ्या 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 गौतमी बरोबर फोटो काढायचा का? घ्या घ्या.